नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू विधानसभेची संघटनात्मक बैठक यशस्वीपणे पार पडली. चित्राताई वाघ महिला मोर्चा भाजपा प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशानुसार महिला मोर्चा पालघर जिल्ह्याच्या वतीने विक्रमगड तसेच पालघर भारतीय जनता पक्ष शाखेच्या वतीने डहाणू विधानसभेची संघटनात्मक बैठक भाजपा जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सदर संघटनात्मक बैठक दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता डहाणूमध्ये पारनाका येथे श्री लोहाणा महाजनवाडी नलिनीबेन हसमुखलाल पजवाणी सभागृहात ठेवण्यात आली होती. मतदानाच्या अनुषंगाने विविध संघटनात्मक कार्य कसं करावं आणि जबाबदाऱ्या यांविषयी या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी गोवा विधानसभेचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या पत्नी सौ सुलोचना सावंत या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून महिलांना राज्य आणि केंद्र सरकारने दिलेल्या योजनेबाबत मार्गदर्शन करत असताना उपस्थित महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. तसेच पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंतजी विष्णू सावरा यांनी महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं. तसंच पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं, जसे लोकसभा निवडून आले तसे जिल्ह्यात विधानसभेचे जास्तीत जास्त उमेदवार महायुतीचे येणार. तसेच उपस्थित मान्यवरांनी भरतभाई राजपूत यांना नालासोपारातून निवडणूक उमेदवारी मिळावी म्हणून आणि जास्तीत जास्त मताने निवडून आणू अशी आशा व्यक्त केली. यावेळी पूर्ण हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला होता. सदर बैठकीत ज्येष्ठ नेते बाबजी काठोळे, पालघर महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष विनाताई देशमुख, पालघर जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे, सुलक्षणाताई सावंत, राणी द्विवेदी, सुरेखाताई थेतले, वर्षाताई भोसले, जगदीश राजपूत, सुशील अवसरकर, डहाणू विधानसभा प्रमुख अमित घोडासह मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होते. सदर बैठक यशस्वी करण्यासाठी भाजपाचे महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कंबर कसली.
माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. काही बंधू आमचे वंदे वंदे सियावर रामचंद्र की.
तुमचा आणि माझा गंमत आहे. रामराज्य आणायचं असेल तर भरताचं गरज असते. नेतृत्वाच्या माध्यमातून ते येणार आहे, त्यामुळे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष.
मंचवर बसलेले आपले खासदार डॉक्टर, आपण हिरिरीने जिंकलो होतो. लोकसभेच्या वेळेस आपण दिवस रात्र एक केली होती, कारण काय आपला मनुष्य होता, आपलं कमळ होतं, त्या कमळाला आपल्याला न्याय द्यायचा होता. आणि खास करून जेव्हा डॉक्टरांचं नाव जाहीर झालं तेव्हा सगळ्यांच्या आनंदात एक उखळ्या फुटायला लागल्या होत्या. त्याच्यामुळे ते निवडून द्यायचं तर सगळ्यांच्या मना मनात होतं, माझ्या प्रत्येक बहिणींच्या मनात, बंधूंच्या मनात की आपला खासदार कसा येईल निवडून. आपल्या ऐकलं का, असं थोडी मान्य होणार आहे, आपण मान्य करून आणू. तेव्हाही मलाही असंच वाटते, जसं आपण खासदाराच्या वेळेस जिद्दीपणा केला ना, तसाच आताही करा. आणि चारही विधानसभा आम्ही बहिणी तुम्हाला आश्वासन देतो, वादा करतो की तुमच्या याला आम्ही अगदी साथ देऊ.